सध्या आपण सगळेच आपलं आरोग्य चांगलं कसं राहावं आणि आपला स्ट्रेस कसा मॅनेज व्हावा याचा विचार करत असतो. अर्थात मी तो करतो. नाटकाचे दौरे, सिनेमाचं शूटिंग आणि मला व्यायामाची आवड आहे. मी नियमितपणे व्यायाम करतो, एखादा खेळ खेळतो. या सगळ्यातून माझं शरीर, माझं मन कसं रिकवर व्हावं हे मी शोधत होतो. आणि माझा आयुर्वेदिक डॉक्टर भाऊ मला एकदा म्हणाला की आपण अनेक वर्षापासून भारतात आपल्याला अभ्यंग करण्याची सवय होती. म्हणजे आठवड्यातून किमान एकदा तरी अंगाला चांगलं तेल लावून उन्हात बसायचं एक तास आणि त्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करायची. दिवाळी येते आणि दिवाळीत हे अभ्यंग स्नान आपण करतो, पण हेच मी आठवड्यातून एकदा करायला सुरुवात केली आणि मला त्याचा खूप फायदा झाला. फक्त त्यात प्रॉब्लेम काय येतो की आयुर्वेदिक तेलं जी असतात तर त्याचा वास थोडासा उग्र दर्प असतो किंवा अनेक तेलांचा चिकटपणा आंघोळ केल्यानंतरही तुमच्या त्वचेवर राहतो. आणि then मला हे खूप चांगलं प्रॉडक्ट मिळालं. It came and rescued me. Barva skin थेरपीचं almond pomegranate hair आणि बॉडी ऑइल मी गेले सहा ते सात महिने वापरतोय. मी आठवड्यातून एकदा हे तेल अंगाला लावतो आणि मी म्हटलं तसं उन्हात थोडा वेळ ऊन खातो, ऊन खाणं ज्याला आपण म्हणतो, आणि त्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करतो. And it has given me fantabulous results. It helps me recover. It just calms me down. अत्यंत शांत होता तुम्ही आणि तुमचे अंगदुखी असेल किंवा स्नायूंमध्ये आपल्याला टणकपणा जाणवतो, सांध्यांमध्ये टणकपणा जाणवतो, तो सगळा निघून जातो. आणि सगळ्यात चांगली गोष्ट, याचा चिकटपणा राहत नाही. सगळी यातली जी इंग्रेडियंट्स आहेत ती आयुर्वेदानुसारच तयार केलेलं हे प्रॉडक्ट आहे आणि याचा जो सुगंध आहे तो अतिशय चांगला आणि प्लेझेंट आहे. तर या दिवाळीमध्ये बरवा स्किन थेरपीचं हे तेल तुम्ही नक्की वापरून बघा आणि मग तुमच्या आयुष्याचा हे भाग बनवून टाका की अभ्यंग हे फक्त दिवाळीतच करण्याची गोष्ट नाही आहे, तर आठवड्यातून एकदा करण्याची गोष्ट आहे, किमान आठवड्यातून एकदा. धन्यवाद.